नमस्कार मित्रांनो YM YouTube Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की ड्रोन फवारणी करताना तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हा ड्रोन किती रुपयाचा असेल किंवा बरेच प्रश्न डोक्यामध्ये येतात किंवा ड्रोन खरेदीसाठी काही अनुदान मिळतं का आणि ड्रोन जो खरेदी करण्यासाठी कोणती योजना आहे का, त्या योजनेमधून अनुदान मिळेल का, त्यानंतर ड्रोन खरेदीसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, तर संपूर्ण तुमचे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे डिटेलमध्ये माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, मध्ये आधुनिक उपकरणांचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागला आहे. त्याचप्रमाणे या आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शेतीमध्ये नवनवीन प्रयोग यशस्वीपणे होत आहेत. तसेच तंत्रज्ञानाच्या या युगामुळे शेतकऱ्यांना अनेक पायाभूत सुविधा आता उपलब्ध होत आहेत. केंद्र शासन व महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी विविध योजना आखत असते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीतील उत्पादन वाढवण्यासाठी व शेती फायदेशीर होण्यासाठी मदत होते. तर शेती करत असताना शेतीवर अनेक प्रकारचे कीड पडतात किंवा मवा म्हणजे नुकसान होण्याची भीती असते. त्यामुळं पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती असते आणि ही भीती जी आहे ती ह्या किड्यामुळे होती. मग ते कीड घालवण्यासाठी शेतकरी कीटकनाशकाचा वापर करतात. आता कीटकनाशक फवारणी करत असताना ती जे पहिले आपले फवारे असायचे म्हणजे पाट्यावरले पंप, बॅटरीवर आता ऑटोमॅटिक चालायला लागलेत काय काही, पहिले हातपंप असायचे आणि फवारणीच्या माध्यमातून सुद्धा ही फवारणी करत असतात. मात्र आता यामध्ये 20 लिटरचा पंप यामुळे बराच वेळ शेतकऱ्यांच्या वायाला जातो आणि यामुळे कधीकधी कीडसुद्धा लवकर आटोक्यात येत नाही. तर ह्यावर उपाय म्हणजे पिकावरील फवारणी कमी वेळात झटपट होण्यासाठी ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करता येते. मात्र ड्रोन खरेदी करणं हे जास्त किमतीमुळे शेतकऱ्यांच्या आवकेच्या बाहेर आहे. मात्र आता हे सुद्धा ड्रोन खरेदी करणे अत्यंत सोपं झालेलं आहे. तर कसं का सोपं झालं ते तुम्हाला आत्ताच थोडक्यात सांगण्याची माहिती सांगतो की आधुनिक तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून आजता शेतीमध्ये खूप सुधारणा करण्यात येत आहे. शेतीमध्ये ड्रोनचा वापर ही संकल्पना सध्या वाढत असताना दिसत आहे. मात्र हा ड्रोनची किंमत जास्त असते, यामुळे त्यांची खरेदी करताना शेतकरी बराच वेळ विचार करतात. आणि केंद्र शासनाच्या वतीने किसान ड्रोन योजना 2024 ही योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून देशभरातील विविध भागातील शेतकऱ्यांना व महिलांना शेतकऱ्यांसाठी ड्रोन खरेदीवर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये अनुदान रूपाने सवलत देण्यात येत आहे. आता ड्रोनच्या माध्यमातून फक्त आपल्याला फवारणीचे काम करता येतात असे नाही, तर त्याच्या सहाय्याने आपण जमिनीची नोंदी, नकाशे, पिकाचे मूल्य, पोषण द्रव्य यासारखी बरेचसे कामं आपण करू शकतो. तर ड्रोनच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे कष्ट तर वाचतातच आणि पैसेही वाचतात. आता ड्रोनच्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना कीटकनाशक फवारणी करण्याची आता कमी वेळात जास्त जमीन फवारणी होणार आहे.
कीटकनाशके फवारणीमुळे होणारी विषबाधा सुद्धा कमी होण्याचा मदत होणार आहे. त्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही 1 एकर क्षेत्र अवघ्या 7 मिनिटांमध्ये फवारून घेऊ शकतात. आता ड्रोनच्या माध्यमातून फवारणी केल्यानंतर आपल्याला लागणारे जे खते असतील, औषधे असतील याचीसुद्धा मोठ्या प्रमाणावर बचत होणार आहे. त्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून आपल्याला वारंवार टँक भरण्याची सारखी समस्यासुद्धा येणार नाही आहे. त्यामुळे पाण्याचीसुद्धा या ठिकाणी बचत होणार आहे. तर शेतीचा खर्चसुद्धा कमी झालेला दिसून येणार आहे ह्या ड्रोनच्या याच्यामुळं. त्यानंतर या ठिकाणी पहा, प्रशिक्षणसुद्धा शेतकऱ्यांना देण्यात येणार असून प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र व कृषी महाविद्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आता ड्रोन प्रशिक्षणासाठी माध्यमातून हा ट्रेनिंगमध्ये शिकणाऱ्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे भरण्याची गरज नाही आहे, कारण शासनाच्या माध्यमातून हे सर्व ट्रेनिंग मोफत असणार आहे. आता या ड्रोन योजनेमुळे पिकाचे मूल्य आपण त्याचप्रमाणे जमिनीच्या डिजिटल नोंदी आणि कीटकनाशकाची फवारणी यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना चालना मिळणार आहे. आता ड्रोन किसान योजना या ड्रोनमध्ये ड्रोन खरेदी करण्यासाठी अनुदान दिले जाते. तर ड्रोन खरेदी अनुदानामध्ये अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जमाती, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी तसेच महिला वर्ग आणि ईशान्येकडील राज्यातील शेतकऱ्यांना ड्रोन खरेदीसाठी एकूण किमतीच्या 50% किंवा जास्तीत जास्त 5 लाख रुपयापर्यंतचे हे अनुदान दिले जाते.